सदर बझारच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून अकरा मोटरसायकल चोरी प्रकरणातील चोरट्यांना अटक करून दोन लाख एकतीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून मोटरसायकल चोराकडून एकूण अकरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता ते दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या दरम्यान दक्षिण सदर बाजार बेरिया हॉलच्या समोर पार्क केलेली हिरो पॅशन प्रो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी एफ त्र्याहत्तर झिरो चार ही एका अज्ञात चोरट्यानं चोरून नेली, अशी फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली होती. या गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन विविध पथकं तयार करून सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सपोनी सागर काठे आणि त्यांचं पथक गस्त घालत असताना दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अंमलदार विशाल बोराडे आणि पोलीस अंमलदार हनुमंत पुजारी यांना एक संशयित इसम हरिबाई प्रशालेच्या मागील बाजूस संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी जाऊन या संशयितरित्या फिरत असलेल्या इसमाचा पाठलाग करून त्याला पकडलं. याबाबत त्याची विचारणा केली असता त्यानं त्याचं नाव साहिल मेहबूब शहापुरे, वय वर्ष बावीस, राहणार तीनशे तेहतीस दक्षिण सदर बाजार मुर्गी नालाजवळ सोलापूर असं सांगितलं. तेव्हा त्याच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलींबाबत आणि कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्यानं उडवाउडीची उत्तर दिल्यानं ही मोटरसायकल चोरीची असल्याचा दाट संशय आला. त्यानं ही मोटरसायकल चोरी केल्याचं सांगितलं. दोन पंचासमक्ष पंचनामा करून ही मोटरसायकल या गुन्ह्यातील असल्याचं आढळून आल्यानं अंमलदार पोलीस हवालदार सागर सरतापे यांनी जप्त केली. साहिल मेहबूब शहापुरे याला विश्वासात घेऊन कौशल्यानं तपास केला असता एकूण अकरा मोटरसायकली वेगवेगळ्या ठिकाणावरून चोरी केल्याचं त्यानं कबूल केलं. त्यापैकी आठ मोटरसायकली या चालू स्थितीत आणि तीन मोटरसायकली या तोडून त्याचे पार्ट वेगवेगळे केल्याचं त्यानं सांगितलं. आरोपीनं चोरी केलेल्या चालू स्थितीतील आठ मोटरसायकली आणि तीन मोटरसायकलींचे स्क्रॅप वेगवेगळे केलेले पार्ट पंचनाम्याअंतर्गत ताब्यात घेण्यात आले आहेत. दरम्यान अकरा मोटरसायकलींपैकी सदर बाजार पोलीस ठाणेकडील सहा गुन्हे नोंद असून M I D C police ठाणेकडील दोन गुन्हे तर फौजदार चौडी पोलीस ठाणेकडील एक गुन्हा आणि जेल रोड पोलीस ठाणेकडील एक गुन्हा आणि इतर एक गुन्हा असे अकरा गुन्हे उघडकीस आले आहेत. दरम्यान हा आरोपी मोटरसायकलींची चोरी करून स्क्रॅप माल विक्री करतो हे माहिती असताना देखील गुडलक ट्रेडर्सचे मालक रहीम इरफान शेख यांनी स्क्रॅप मोटरसायकलीचे पार्ट विकत घेतले असल्याचं गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न झाल्यानं या गुन्ह्यामध्ये त्यांना सहभागी आरोपी करण्यात आला आहे. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, सुधीर खिरडकर सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, नामदेव बंडगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Shahjahan Mulani, Rajesh Chavan, Santosh Papade, Sagar Sartape, Iyaz Bagalkote, Sagar Gund, Somnath Survase, Hanumant Pujari, Vishal Borade, Anmol Latte, Umesh Chavan, Ram Bhingare, Parshuram Metre, Arjun Gaikwad यांनी केली आहे.